शेतकरी मित्रांनो नमस्कार, आपणा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, दिवसेंदिवस हवामानामध्ये खूप प्रतिकूल असा बदल होत आहे. म्हणजे पावसाळ्यामध्ये पाऊस पडत नाही आणि उन्हाळ्यामध्ये खूप सारा पाऊस होतो, गारपीट होते. तर मित्रांनो, साहजिकच शेतकऱ्यांना आता हवामान बदलानुसार आपल्या शेतीमध्ये सुद्धा पीक पद्धतीमध्ये बदल करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, अशीच एक योजना आहे जी महाराष्ट्रामध्ये प्रभावीपणे राबवण्याचा महाराष्ट्र सरकारचा मानस आहे. तर मित्रांनो, सतत होणाऱ्या हवामान बदलामुळे हवामान आधारित शेती पद्धतीचा अवलंब करणे, जलसंधारणाची साधने सुधारणे, तसेच शेतीमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणे यासाठी नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना पोक्रा ही योजना महाराष्ट्र शास शासनाने राबवण्याचा निर्णय राज्यामध्ये घेतलेला आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून या योजनेबद्दल सविस्तर माहिती. चला तर मित्रांनो तर मित्रांनो या योजनेचे उद्दिष्ट काय, तर उद्दिष्ट पुढील प्रमाणे आहेत. हवामान बदलाचा सामना. शेतकऱ्यांनी हवामान बदलाचा सामना करावा यासाठी त्याला समृद्ध करणे. हवामान बदलामुळे होणाऱ्या नुकसानीपासून शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी त्यांना हवामानाशी जोडून घेणाऱ्या शेती पद्धती अवलंबण्यास प्रोत्साहन करणे. यातील दुसरा उद्देश आहे मित्रांनो, उत्पन्नात वाढ करणे. आधुनिक तंत्रज्ञानाचा, सुधारित पीक पद्धतीचा आणि संसाधनाचा प्रभावी वापर करून शेतकऱ्यांच्या उत्पादनामध्ये वाढ करणे हे प्रमुख उद्दिष्ट या योजनेमध्ये आहे. तिसरं उद्दिष्ट आहे मित्रांनो, जलव्यवस्थापन. पाण्याचा योग्य वापर सुनिश्चित करणे, पाण्याची बचत करणे आणि सिंचनाच्या आधुनिक पद्धतीचा अवलंब करण्यासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहन देणे. या योजनेचं चौथं उद्दिष्ट आहे शेतीमध्ये यांत्रिकीकरणाचा वापर करणे. शेती शेतीमध्ये आधुनिक अवजारे आणि यंत्राचा वापर वाढवून उत्पादन खर्च कमी करणे आणि उत्पादकतेमध्ये वाढ घडवून आणणे. मित्रांनो, या योजनेचे पुढील उद्दिष्ट आहे महिला शेतकऱ्यांचा सहभाग वाढवणे. प्रत्येक प्रकल्प गावात कृषीताईची नेमणूक करून महिला शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांचा योजनेमध्ये सक्रिय सहभाग वाढवणे हा या योजनेचा प्रमुख उद्देश आहे. म्हणजे महिलांनी पुढाकार घेऊन शेतीमध्ये त्यांचे कौशल्य व ज्ञानाचा वापर करून उत्पन्नामध्ये वाढ घडवून आणणे हा या योजनेचा महत्त्वाचा उद्दिष्ट आहे. मित्रांनो, पुढील उद्दिष्ट आहे शेतकऱ्यांचे सक्षमीकरण. शेतकऱ्यांना प्रशिक्षण देऊन त्यांना नवीन तंत्रज्ञान आणि पद्धतीची माहिती देऊन त्यांना आत्मनिर्भर बनवणे. म्हणजे शेतकरी आत्मनिर्भर बनेल यासाठी शेतकऱ्याचे सक्षमीकरण करणे, शेतकऱ्यांना प्रशिक्षण दिले जाईल, तसेच त्यांना नवीन तंत्रज्ञान आणि पद्धतीची माहिती या योजनेमार्फत दिली जाईल. शेतकरी गट आणि कंपन्यांना प्रोत्साहन.
मित्रांनो, यामध्ये शेतकरी उत्पादन कंपन्या, एफ पी ओ आणि शेतकरी गटांना सामूहिक शेतीसाठी आणि मूल्य साखळीसाठी मूल्य मूल्य साखळी विकासासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहन दिले जाईल. म्हणजे शेतकऱ्यांचे यामध्ये एफ पी ओ स्थापन केले जातील, गट स्थापन केले जातील आणि या एफ पी ओ आणि गटाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना विविध आधुनिक तंत्रज्ञान आणि यंत्रसामुग्री याचा पुरवठा करून त्यांनी आधुनिक शेती करावी यासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहन प्रोत्साहित केले जाईल. मित्रांनो, या योजनेची कार्यपद्धती कशी राहील? तर नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना ही अनेक टप्प्यामध्ये आणि विविध घटकांद्वारे राबवली जाते. याची सविस्तर माहिती मित्रांनो पुढील प्रमाणे आहे. प्रकल्प गावांची निवड. योजनेसाठी गावांची निवड काही विशिष्ट निकषावर आधारित असते, ज्यात प्रामुख्याने हवामानविषयक अनुमान, उदाहरणार्थ पर्जन्यमानाची वारंवारता, तापमान, पावसातील खंड इत्यादी बाबी. निव्वळ पेरणी क्षेत्राचे प्रमाण, अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांचे प्रमाण, मासिक उत्पन्न आणि अनुसूचित जाती व जमातीचे प्रमाण यांचा समावेश या योजनेमध्ये असेल व ही निवड राज्यस्तरीय समितीद्वारे केली जाईल. मित्रांनो, या पुढील कार्यपद्धती आहे ग्राम कृषी संजीवनी समितीची स्थापना. मित्रांनो, प्रत्येक निवडलेल्या गावात सरपंचाच्या अध्यक्षतेखाली ग्राम कृषी संजीवनी स्थापन केल्या जाते. ही समिती योजनेच्या अंमलबजावणीत महत्त्वाची भूमिका बजावते. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत मला वाटते बऱ्याच आता ही समिती स्थापन झालेल्या आहेत व त्यांचं कार्यसुद्धा सुरू झालेलं आहे. शेतकरी अर्जांना मान्यता देणे, कामाची देखरेख करणे आणि गावातील शेतकऱ्यापर्यंत योजनेचा लाभ पोहोचवणे ही या समितीची मुख्य जबाबदारी राहील. तर मित्रांनो, या योजने अंतर्गत कोणते शेतकरी पात्र राहतील यासाठी पात्रता निकष पुढील प्रमाणे आहेत. योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांसाठी काही पात्रता निकष निश्चित करण्यात आलेले आहेत. अर्जदार महाराष्ट्र राज्याचा कायमस्वरूपी रहिवासी असावा. लघु व मध्यमवर्गीय शेतकरी, पाच हेक्टर पर्यंत असलेले शेतकरी ह्या योजनेसाठी पात्र असतील. एका कुटुंबातील फक्त एका सदस्यास अर्ज करता येईल, म्हणजे या योजनेअंतर्गत कुटुंबातील कोणत्याही एका सदस्याला यासाठी अर्ज करता येईल. अनुसूचित जाती जमाती आणि महिला शेतकऱ्यांना प्राधान्य दिले जाईल. यामध्ये अनुसूचित जाती जमाती आणि महिला वर्ग पुढे यावं यासाठी या शेतकऱ्यांना प्रामुख्याने प्राधान्य दिले जाईल. ट्रॅक्टर चलित अवजारांसाठी अर्ज करणाऱ्या शेतकऱ्यांकडे किंवा कुटुंबातील सदस्याकडे आवश्यक अश्वशक्तीचा ट्रॅक्टर असणे बंधनकारक राहील. मित्रांनो, मिळालेले जे यंत्रसामुग्री आहे यासाठी सुर सुरळीत कार्य व्हावे, त्याचे वहन व्यवस्थित व्हावे यासाठी आवश्यक अशा अश्वशक्तीचा ट्रॅक्टर असणे बंधनकारक राहील.
अर्जाची प्रक्रिया. योजनेसाठी अर्ज प्रक्रिया ऑनलाईन आणि कागदविरहित पद्धतीने केली जाते. मुख्यत्वे महापोकरा डॉट गव्हर्नमेंट डॉट इन या अधिकृत संकेतस्थळावरून अर्ज करता येईल. ही प्रक्रिया पुढील टप्प्यामध्ये होईल. नोंदणी, रजिस्ट्रेशन. शेतकऱ्याला प्रथम महापोकरा पोर्टलवरती स्वतःची नोंदणी करावी लागेल. अर्ज भरणे म्हणजे अप्लिकेशन करणे. नोंदणीनंतर शेतकऱ्याला आवश्यक असलेल्या बाबीसाठी, उदाहरणार्थ ठिबक सिंचन, शेडनेट, शेततळे, कृषी अवजारे इत्यादी बाबीसाठी ऑनलाईन अर्ज भरावा लागेल. अर्जामध्ये विचारलेली सर्व माहिती, जसे की नाव, पत्ता, मोबाईल नंबर, जिल्ह्याची माहिती, जमिनीची माहिती इत्यादी माहिती मित्रांनो शेतकऱ्यांना अचूक भरावी लागेल, जेणेकरून त्याला पुढे प्रॉब्लेम जाणार नाही. कागदपत्रे अपलोड करणे. आवश्यक कागदपत्रे, उदाहरणार्थ आधार कार्ड, पत्त्याचा पुरावा, सातबारा उतारा, आठ उतारा, बँक पासबुक, पासपोर्ट आकाराचा फोटो, जातीचा दाखला इत्यादी डॉक्युमेंट स्कॅन स्कॅन करून ऑनलाईन अपलोड करण्यात यावे. पूर्वमंजुरी, प्री सँक्शन. मित्रांनो, शेतकऱ्यांनी वरील संपूर्ण डॉक्युमेंट्स अपलोड केल्यानंतर कृषी अधिकारी शेतकऱ्याच्या अर्जाची छाननी करतात आणि योजनेच्या निकषानुसार तो पात्र ठरल्यास त्याला पूर्व मंजुरी देतात. म्हणजे स संबंधित अधिकारी यांनी पूर्वसंमती दिल्यानंतर शेतकऱ्यांच्या डेस्कवरती पूर्वसंमतीचा आदेश जाईल व सदर डॉक्युमेंट्सची प्रिंट काढून शेतकऱ्यांनी त्यांना जे साहित्य अवजारे घ्यायचे आहेत ते घेण्यात यावे. काम पूर्ण करणे. पूर्व मंजुरी मिळाल्यानंतर शेतकरी योजनेअंतर्गत मंजूर केलेले काम, उदाहरणार्थ ठिबक सिंचन बसवणे, शेततळे खोदणे इत्यादी बाबी पूर्ण कराव्या लागते. अनुदानासाठी विनंती, पेमेंट रिक्वेस्ट. मित्रांनो, काम पूर्ण झाल्यानंतर शेतकरी अनुदानासाठी ऑनलाईन विनंती करतो. यासाठी कामाची तपासणी, छायाचित्रे अपलोड करणे आवश्यक असते. तर यासाठी शेतकऱ्यांनी वारंवार या बाबीचा अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा करणे आवश्यक आहे. सदर कापाची कामाची मापन तपास मापन तपासणी पुस्तिका, देयके जे काय असेल ते शेतकऱ्या म्हणजे शेतकऱ्यांचे डॉक्युमेंट्स अपलोड झाल्यानंतर संबंधित अधिकारी कर्मचारी यांनी ते अपलोड करणे आवश्यक असते. अनुदान मंजुरी आणि वितरण, पेमेंट अप्रुव्हल अँड डिस्बर्समेंट. मित्रांनो, प्रकल्प अधिकारी कामाची अंतिम तपासणी करतात आणि ते योग्य आढळल्यास अनुदानास अंतिम मंजुरी देतात. मंजूर झालेले अनुदान थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जाते. मित्रांनो, यासाठी शेतकऱ्यांना आपला पॅन कार्ड सुद्धा सदर डॉक्युमेंट सोबत अपलोड करावा, कारण ऑनलाईन पेमेंटसाठी पॅन कार्डची सुद्धा आवश्यकता असते. यासाठी अगोदर शेतकऱ्यांनी आपला पॅन कार्ड सिस्टममध्ये अपलोड करावा. योजनेतील प्रमुख बाबी.
या योजनेअंतर्गत विविध घटकांसाठी अनुदान दिले जाते, ज्यामध्ये प्रामुख्याने खालील बाबींचा समावेश असतो. सूक्ष्म सिंचन. मित्रांनो, यामध्ये ठिबक सिंचन, ड्रिप इरिगेशन आणि तुषार सिंचन, स्प्रिंकलर इरिगेशन प्रणाली बसवण्यासाठी अनुदान दिले जाते. शेततळे आणि अस्तरीकरण. नवीन शेततळे खोदण्यासाठी आणि अस्थिरीकरणासाठी अनुदान या योजनेमार्फत दिले जाते. शेडनेट आणि पाली हाऊस. संरक्षित शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी शेडनेट हाऊस आणि पाली हाऊस उभारण्यासाठी अनुदान दिले जाते. जसे की मित्रांनो, या योजनेचा प्रमुख उद्दिष्ट आहे की शेतकऱ्यांना हवामान बदलानुसार त्यांनी शेतीमध्ये बदल घडवून आणणे, यासाठी संरक्षित शेतीला या योजनेमार्फत प्रोत्साहन दिले जाते. कृषी यांत्रिकीकरण. ट्रॅक्टर चलित अवजारे, पेरणी यंत्रे, मशागतीची अवजारे, काढणी यंत्र इत्यादीसाठी अनुदान. एका शेतकऱ्याला प्रकल्प कालावधीत बीबीएफ यंत्राशिवाय कोणत्याही एका यंत्राचा यंत्रासाठी अवजारासाठी शेतकऱ्यांना अर्ज करता येईल. बीजोत्पादन युनिट. शेतकऱ्यांना स्वतःच्या गावात दर्जेदार बियाणे तयार करण्यासाठी या योजनेमार्फत प्रोत्साहन दिले जाते व त्यासाठी बिने बीजोत्पादन युनिट उभारण्यासाठी शेतकऱ्यांना अनुदान दिले जाते. शेतमाल मूल्य मूल्यवर्धन. प्रक्रिया युनिट, गोदामे, पॅक हाऊस यासारख्या पायाभूत सुविधांसाठी मदत दिली जाते. म्हणजे शेतकऱ्यांचा जो तयार माल आहे त्याला योग्य भाव मिळावा यासाठी प्रक्रिया युनिट, गोदामे, पॅक हाऊस यासारख्या पायाभूत सुविधांसाठी या योजनेमार्फत शेतकऱ्यांना मदत दिली जाते. पशुधन विकास. बकरी पालन युनिट, कुक्कुटपालन युनिट यासारख्या पूरक व्यवसायासाठी या योजनेमार्फत मदत दिली दिली जाते. म्हणजे निव्वळ शेतीच्या भरोश्यावर अवलंबून न राहता, पिकाच्या भरोश्यावर अवलंबून न राहता शेतकऱ्यांनी जोडधंदा करावा, त्यासाठी बकरी पालन युनिट, कुक्कुटपालन युनिट यासारख्या पूरक व्यवसायासाठी आर्थिक मदत दिली जाते. गांडूळ खत युनिट, व्हर्मी कंपोस्ट युनिट. सेंद्रिय खत निर्मितीला प्रोत्साहन देण्यासाठी युनिट उभारण्यासाठी अनुदान या योजनेमार्फत दिले जाते. फलोत्पादन. फळबाग लागवडीसाठी आणि त्यांच्या व्यवस्थापनासाठी या योजनेमार्फत मदत दिली जाते. म्हणजे जे शेतकरी एम आर जी अंतर्गत फळबाग लागवड करू शकत नाही त्या शेतकऱ्यांसाठी ही योजना अतिशय चांगली आहे. या योजनेमार्फत शेतकरी विविध प्रकारचे फळझाडे आपल्या शेतामध्ये लावू शकतात. अनुदानाची मर्यादा. अनुसूचित जाती जमाती महिला आणि दोन हेक्टर पर्यंत जमीन धारणा धारणा असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी पन्नास टक्केपर्यंत अनुदान दिले जाते, तर दोन ते पाच हेक्टरपर्यंत जमीन धारणा असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी चाळीस टक्केपर्यंत अनुदान दिले जाते. शेतकरी गट आणि कंपन्या काही विश, विश, विशिष्ट बाबीसाठी साठ टक्केपर्यंत अनुदान दिले जाते. म्हणजे जसं की एफ पी ओ असेल किंवा गट असतील त्यांना साठ टक्केपर्यंत अनुदान दिले जाईल. योजनेचे फायदे. मित्रांनो, या योजनेचे फायदे पुढील प्रमाणे आहेत. आर्थिक स्थैर्य. हवामान बदलामुळे होणाऱ्या नुकसानीपासून शेतकऱ्यांच्या आर्थिक संरक्षण व्हावे आणि त्यांचे उत्पन्न वाढावे, त्यामुळे त्यांना आर्थिक स्थैर्य मिळते.
पाण्याची बचत. सूक्ष्म सिंचनासारख्या आधुनिक तंत्रज्ञानामुळे पाण्याची मोठ्या प्रमाणात या योजनेमध्ये बचत होते. उत्पादकतेत वाढ. आधुनिक तंत्रज्ञान आणि सुधारित शेती पद्धतीचा अवलंब केल्यामुळे साहजिकच शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये वाढ दिसून येते. रोजगार निर्मिती. शेतीत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर आणि मूल्यवर्धन, त्यामुळे ग्रामीण भागात रोजगाराच्या संधी निर्माण होतील. मित्रांनो, शेतीमध्ये आधुनिक आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर वाढल्यास यामध्ये साहजिकच रोजगार निर्मिती होईल. शाश्वत शेती. हवामानास अनुकूल शेती पद्धतीमुळे जमिनीत सुपीकता टिकून राहते आणि पर्यावरणाचा त्यामुळे समतोल राखला जातो. त्यामुळे शाश्वत शेती जो करण्याचे जे उद्दिष्ट आहे ते उद्दिष्ट पूर्ण नेण्यास साहजिकच यामुळे मदत होते. सद्यस्थिती आणि पुढील टप्पे. मित्रांनो, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचा पहिला टप्पा यशस्वीपणे राबवण्यात आला असून दुसऱ्या टप्प्याची अंमलबजावणी आता सुरू आहे. दुसऱ्या टप्प्यात महाराष्ट्रातील एकवीस जिल्ह्यामधील सहा हजार नऊशे एकोणसाठ गावांचा समावेश करण्यात आलेला आहे आणि यासाठी अंदाजे सहा हजार कोटी रुपयांचे बजेट प्रस्तावित आहे. जागतिक बँकेच्या सहकार्याने मित्रांनो हा प्रकल्प राबविला जात आहे. मित्रांनो, नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना पोक्रा ही शासनाची शेतकऱ्यांसाठी राबवण्या राबवल्या जात असलेली अतिशय महत्वाकांक्षी योजना आहे. या योजनेमार्फत शेतकऱ्यांच्या ज्ञानामध्ये, तंत्रज्ञानामध्ये वाढ करून शेतकऱ्यांना सक्षम बनवणे बनवणे जेणेकरून ते त्यांच्या शेतीमध्ये जास्तीत जास्त उत्पन्न घेतील, त्यांच्या उत्पादकतेमध्ये वाढ होईल व या सर्व बाबीचा परिणाम म्हणून मित्रांनो शेतकरी निश्चितच आर्थिकदृष्ट्या सक्षम होईल व काही अंशी या ठिकाणी रोजगार निर्मिती सुद्धा होईल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.